ऊसतोड कामगारांचा जिल्हा, जुन्या मराठी कवींचा जिल्हा, दुष्काळाशी लढणारा जिल्हा आणि मराठवाड्याचे हृदय अशा अनेक नावांनी ओळखला जातो आपला बीड जिल्हा. सिंदफणा ही या जिल्ह्यातली प्रमुख नदी असून गोदावरी, सीना, मांजरा आणि बिंदुसरा या जिल्ह्यातून वाहणाऱ्या इतर महत्त्वाच्या नद्या आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 11 तालुके येतात. त्यातला परळी हा सर्वात श्रीमंत तर आष्टी हा सर्वात गरीब तालुका आहे. या जिल्ह्याचं क्षेत्रफळ 10,693 स्क्वेअर किलोमीटर असून हा जिल्हा उत्तरेला संभाजीनगर आणि जालना, पूर्वेला परभणी, दक्षिणेला लातूर आणि धाराशिव तर पश्चिमेला अहिल्यानगर अशा एकूण 6 जिल्ह्यांसोबत आपली सीमा शेअर करतो. महाराष्ट्रात असलेल्या 400 किल्ल्यांपैकी बीड जिल्ह्यात धारूर आणि धर्मापुरी असे काही मोजकेच किल्ले येतात. या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने ज्वारी, बाजरी, कापूस, सोयाबीन, तूर आणि कांदा या पिकांचं उत्पादन घेतलं जातं. परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग, कंकालेश्वर मंदिर, अंबाजोगाई मंदिर ही धार्मिक स्थळे तर सौताडा वॉटरफॉल, माजलगाव डॅम आणि नायगाव अभयारण्य हे पर्यटन स्थळे बीड जिल्ह्यामध्येच येतात. बीड जिल्ह्यामधील लोक जास्त करून भाजलेली वांगी, ज्वारीची भाकर आणि ठेचा, शेंगदाण्याची गरगटे, आमटी भात असे खाद्यपदार्थ खातात. या जिल्ह्यामध्ये एकूण 31 लाख लोक राहतात. त्यातले 84% हिंदू, 12% मुस्लिम, 2% बौद्ध तर 2% इतर धर्माचे लोक राहतात. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ मराठवाड्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा, अख्ख्या महाराष्ट्राला ऊसतोड कामगार पुरवणारा जिल्हा, मराठवाड्यातील मोठ्या धरणांपैकी एक माजलगाव डॅम, महाराष्ट्राच्या राजकारणातलं महत्वाचं व्यक्तिमत्व श्री गोपीनाथ मुंडे हे सर्व आपल्या बीड जिल्ह्यामधूनच येतं. तर शेअर करा हा व्हिडिओ प्रत्येक बीडकरांसोबत आणि अशाच मॅप ॲनिमेशन व्हिडिओसाठी आताच आपल्या पेजला फॉलो करून ठेवा.